नमस्कार मंडळी. तर आपण सुचित्रा मॅडमांच्याबरोबर बोलतोय आणि त्यांचा पहिल्या पार्टमध्ये आपण पाहिलं की त्यांचं BCom पर्यंत शिक्षण जे झालं तोपर्यंत प्रवास पाहिला. तर त्याच्या पुढचा प्रवास आपण आता त्यांच्याकडून ऐकूया. तर पुढचं सांगा कसं झालं मग?
ऍक्च्युली मला, मी म्हणलं तसं मला आर्टची खूप आवड होती.
हा.
अभ्यासात आता करायचं म्हणून मी ते केलं कम्प्लीट सगळं शिक्षण. पण साधारण 7वी 8वीत असल्यापासून मला मेहंदी हा प्रकार अतिशय आवडायचा मनापासून, कारण त्यातले ते शेप्स, ते आर्ट, कॉन्सन्ट्रेशन हे सगळं.
हा हा हा.
सो मी 8वीपासूनच मेहंदी हळूहळू घरी पेपरवर प्रॅक्टिस करा असं सगळी सुरुवात केली.
आणि ते पेपरमध्ये यायचं ना डिझाईन वगैरे कसे यायचं?
हा, डिझाईन्स पेपरमध्ये यायचे, सकाळमध्ये यायचे, मग ते सकाळच्या स्पर्धा असायच्या, मग त्याला पाठव किंवा ते डिझाईन, असं मी घरीच प्रॅक्टिस करायला सुरुवात केली.
हा हा. ओके.
मग 8वी 9वी मी असं घरी एक आवड म्हणून ते करायला लागले आणि मग मला नंतर लक्षात आलं की नाही, आपल्याला हे इतकं आवडतंय की आपण ह्याच्यामध्ये करिअर करू शकतो.
हा हा हा.
आणि तेव्हा म्हणजे त्या जवळजवळ 22-25 वर्षापूर्वी मेहंदी शिकवणार असं कोणीही व्यवस्थित टीचर नव्हते.
त्यावेळी म्हणजे पुण्यामध्ये म्हणा किंवा आपल्या.
हा, त्यावेळी. हा, म्हणजे मेहंदी मेहंदी काय करतात, काय ज्यांना काहीच येत नाही ते मेहंदी करतात, हा व्ह्यू होता लोकांचा की काहीच टाइमपास आहे ना आता, मग चल ही मेहंदी काढत असेल, हिला बाकीचं काहीच काम नाही येते किंवा व्हॉटेवर, असा एक नजरिया होता लोकांचा.
हा हा हा. मग तसं ऐकायला मिळालं त्यावेळी तुम्हाला?
भरपूर.
हा.
मेहंदी काय करते, ह्याच्यात काय मिळतं, असाच ॲटिट्यूड असायचा.
ओके.
पण मला काही फरक नाही पडला, मी कंटिन्यू. आणि मग हळूहळू आजूबाजूचे लोक बघायचे, मग ही मेहंदी काढते का, मग छोट्या छोट्या फंक्शनला येऊन माझ्याकडनं मेहंदी काढून घेऊन जायचे. तेव्हा काही पैसे बिसे हा काय डोक्यातच नव्हतं.
घेऊन जायचं.
मग हे असं जवळजवळ मी 11वी 12वीत जाईपर्यंत हे असं चाललं होतं की आपलं फ्री ऑफ कॉस्ट करून द्या.
फ्री ऑफ कॉस्ट करून.
तोपर्यंत माझी प्रॅक्टिसही भरपूर झाली, स्टॅमिना आला, कारण तेवढं बसणं एका जागी, ते बारीक बारीक काम करणं, या गोष्टींसाठी स्टॅमिना खूप लागतो.
तुम्हाला बसायला त्यावेळी त्रास व्हायचा?
नाही नाही, मला बसायला तेव्हाही नाही.
तसं नाही, फक्त एक सवय म्हणून, हा बाबा मला सवय झाली पाहिजे, मी काढतोय.
हा, आणि हो, तासन तास बसून मी मेहंदी काढायचे.
हा
आणि तेव्हाही नाही आणि आत्ताही नाही, मला बसायला अजिबात त्रास होत नाही.
हा, नाही मग ते नाही नाही एक विचारलं कारण का कसं होतंय, हा डिसेबिलिटी आहे, बसायला त्रास होत नव्हता, फक्त एका ठिकाणी बसायची सवय झाली पाहिजे.
हा, हो हो हो, सवय झाली पाहिजे. त्यामुळं मग आणि मग ते मेहंदीचं असं सुरू झालं. आणि मग आमच्या सोसायटीमध्ये एक ताई राहायची, तिचं पार्लर होतं. मग तिने मला पहिली ऑर्डर दिली मी 12वीत असताना.
12वीत असताना.
हा, की करशील का, माझ्याकडे एक नवरी मुलगी आहे आणि तुला मी 250 रुपये देते.
हा.
मला एवढा आनंद झाला होता. <laughs> 250 रुपये तेव्हा खूप होते माझ्यासाठी.
आणि त्यात कसं आहे, आवडीचं काम आहे आणि आवडीच्या कामामधून पैसे मिळतात.
आवडीचं काम, हा, आणि घरात बसून. मग ते माझी पहिली ऑर्डर. मग तो माझा कॉन्फिडन्स जो काय वाढला ते पैसे मिळाल्यावर, मग मी अजून खूप डिझाईन शोधून आणायचे, तुळशीबागेतनं पुस्तक आणणं आणि मग ते सगळं मेहंदीची प्रॅक्टिस करायची, कोणांचे प्रकार करून बघायचे, खूप आहे मेहंदीमध्ये, म्हणजे लोकांना हे माहित नाही, पण त्याच्यामध्ये पण अपग्रेडेशन खूप असतं.
हा हा. अपग्रेडेशन होत होतं.
मग असं करत करत मग थोडंसं आजूबाजू सगळ्या एरियात समजलं की मी मेहंदी काढते, मग लोक बोलवायला लागले.
ओके.
मग तेव्हा असं 200-300 मध्ये मी ब्राईट करायचे, सायडर्स करायचे, अक्षरशः 10-10 रुपयात मी हात काढलेले आहेत तेव्हा.
हां.
पण ते एक पूर्ण हात, हा, पण तेव्हा ते खूप होते पैसे, मला एक पॉकेट मनी मिळायचा आणि मला आनंद असायचा त्याच्यात.
10 रुपयामध्ये एक हात. हां.
मग
म्हणजे तिला ॲज अ इन्कम सोर्स म्हणून बघितलं नाही. आणि घरात होतो 11वी 12वी म्हटलं ना तुम्ही, त्यामुळे.
नाही नाही, हा बास. आणि आपलं आपलं एक पॉकेट मनी निघतोय, कॉलेजचा खर्च जाता येताना काहीतरी आपण कुठेतरी खायला जातो मित्रमैत्रिणीबरोबर, ते निघतंय बास.
हं.
आणि मग 12वी नंतर मग माझ्या एक करिअर काय करणार हे जेव्हा सुरू झालं की आता काय करायचं, बीकॉम तर करणं कंपल्सरी होतं.
हं. हां. हं.
मग तेव्हा मला लक्षात आलं की नाही, मी आर्टमध्येच करिअर करू शकते, जॉब तर मी करूच शकत नाही.
ओके. मग तुम्ही घरच्यांशी बोलला किंवा मला आर्टमध्ये करतो?
हा बोलले मी, त्यांनी मला निग्लेक्टच केलं होतं की हे काय आर्ट काय करिअर करणार काय का, हे काय ह्याच्यात नाही करायचं, तू जॉब कर,
हां. नाही, कारण का मला आठवतंय त्यावेळी बहुतेक आपलं इंजिनिअरिंग, डॉक्टर करणं.
इंजिनियर, डॉक्टर आणि मेन बँकेत लाग, तुला डिसेबिलिटी आहे, तुला त्याचा ऍडव्हान्टेज मिळेल, तू बँकेत लाग.
बँकेत. हां. हां, हां.
अहो पण माझं डोकंच चालत नाही ना ते सगळं करायला, आता हे कसं मी सांगणार की मला डोकंच नाही, मी आपलं करायचे, रेटून करायचे, पण मग नाही.
करेक्ट. हां, हां.
आणि दुसरं एक होतं की मी कोणाच्या हाताखाली नाही राहू शकत, मला नाही शक्य, माझ्यावर कोणतरी बॉसिंग करताय, मी 5-6 तास अशी बाउंड्रीमध्ये राहून ते काम करतेय, तेवढाच वेळ बसायचं, हे असलं काय मला जमणार नाही.
ओके, ओके. म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून ते बाउंडरी, आउट ऑफ बाउंडरी, जसं आपण आता एलिमेंटरी इंटरमिडिएटचं बोललो तसं बस, तरी परीक्षेमध्ये तुम्ही लिहिला बाउंड्रीमध्ये <laughs>
हा, मला असं लिमिटेशन घालू नका. सेम की मला हा ते लिहिलं, म्हणजे त्याला काही पर्यायच नव्हता, नाही तर घरनं म्हणजे जोडलंच होतं मला, म्हणून मी ते केलं.
केलं. बर, हे झालं.
पण मग मी तेव्हा सॉफ्ट टॉईज पण खूप नवीन प्रकार आला होता, टेडी बेअर्स वगैरे, मग मी ते शिकले.
हा, पुढे मग? हा. हा, हा.
मग ते शिकल्यावर माझे पहिले क्लासेस जे सुरू झाले ते टेडी बेअर्स मेन ह्याचे सुरू झाले, सॉफ्ट टॉईजचे.
हम्म.
आणि तेव्हा अख्ख्या पुण्यात मी एकटीच होते की जे सॉफ्ट टॉईज अत्यंत कमी रेटमध्ये शिकवायचे, आणि माझं वय लहान होतं, त्यामुळे मुली माझ्या बरोबर पटकन ऍडजस्ट व्हायच्या, त्यांना मी हा सेम एजची.
हम्म. हा, म्हणजे सेम एज जवळजवळ बोलायला वगैरे.
सो मग माझे सॉफ्ट टॉईजचे क्लासेस खूप चालायचे, म्हणजे एका बॅचला माझ्याकडे 10-10, 15-15 मुली असायच्या.
हम्म. पण सॉफ्ट टॉईजला आतमध्ये जे काय आपण मटेरियल भरतो ते शिवाय लागायचं ना ते, मग ते स्टिचिंग हाताने, काय स्टिचिंग
हा हो हो, पूर्ण स्टिचिंग होतं ते हाताने, पूर्ण हँड स्टिचिंग सगळं. हा, आणि मी तेवढं स्टिच करायचे, माझ्या कधी ड्रेसचं बटन मी लावलं नाही, पण ते सॉफ्ट टॉईज मी असे 100-100 शिवायचे. हा
म्हणजे मग तुमचं मेहंदी, त्यानंतर सॉफ्ट टॉईज.
हा, सॉफ्ट टॉईज.
हा, मग
मग माझ्या डोक्यात आलं की आता हे सगळं आपण एवढं शिकवतोय तर आपण एक नाव देऊयात क्लासला. मग मी आर्ट कॉर्नर असं माझ्या डोक्यात नाव आलं तेव्हा, कारण जर थोडंसं वेगळं हवं होतं, बरीच नावं सुचवली.
ओके, ओके. हम्म, हम्म. हे केव्हा बीकॉम झाल्यानंतर का बीकॉमच्या आधी?
बीकॉमच्या आधीच, SY ला असताना.
ओके.
मग मी आर्ट कॉर्नर असं माझं माझंच नाव दिलं, तेव्हा रजिस्टर वगैरे काही केलं नव्हतं.
हम्म. हम्म.
मग सुरू केले क्लासेस. मग जाहिराती यायच्या, पूर्वी सकाळमध्ये जाहिरात यायच्या कला कौशल्यामध्ये की हे क्लासेस आहेत.
हा, हा.
मग त्या क्लासला नाव दिलं म्हणून मी आर्ट कॉर्नर प्रेझेन्स आणि मग खालती क्लासेस टाकायचे.
हा. ओके.
सो ते नाव लागलं.
म्हणजे बीकॉम व्हायच्या आधी SY पासूनच हे डोक्यामध्ये.
हो हो हो, मी SY पासूनच.
हे साधारणतः केव्हा, म्हणजे 80च आपलं नाही, 90, 92च.
नाही, 90 90 92. हा, बरोबर.
आणि त्यावेळी आपलं काय एवढं इंटरनेट वगैरे काय नव्हतं, मोबाईल वगैरे काही नाही.
काहीच नाही, इंटरनेट नाही, फक्त पेपर थ्रू सगळ्या ऍड आणि माउथ पब्लिसिटी.
मग पेपरमध्ये ऍड द्यायची हा हा हं,
हा, तर मग भरपूर मुली क्लासला यायला लागल्या आणि मग माझं तिथनं माझं क्लासेसचं करिअर सुरू झालं.
हा.
मग घरी घरी, घरातनं.
म्हणजे ते घरीच? घरातच.
हो.
हं.
आणि मग मेहंदीचे क्लासेस आणि सॉफ्टवेअरचे क्लासेस चालायचे. मग
मग तुमचं कॉलेजचं शिकायचं,
कॉलेजला बीकॉमला तसंही कोणी कॉलेजला जात नाही, मी कधीतरी जायचे, चक्कर मारायचे.
काहीतरी झालं.
हा,
हा, ते झालं. ते झाल्यानंतर घरची कामं पण असणार आहेत.
खूप नाही, मी फ्रँकली सांगते, माझ्या घरनं मला कधीच घरकाम म्हणजे असं स्वयंपाक आला पाहिजे, पोळ्या आल्या पाहिजेत, असलं मला काहीच बर्डन नव्हतं.
हा हा हा.
जे मला हवं ते म्हणजे मी अजिबात ओट्यापाशी गेलेली नाही.
म्हणजे स्वच्छंदी जगणारी माणूस.
हा, येस, मी माझ्या मर्जीने आणि कधीही मला घरनं बर्डन नव्हतं.
<laughs> चांगली गोष्ट आहे. एक झालं.
हा,
आणि मेन म्हणजे वाचनाच्या आवडीमुळे हे सगळं झालं पुढे.
हो हो.
हा, पुढे कसं मग?
आणि मग क्लासेस सुरू झाले. मग एका कलेत मग तुम्ही हे पण शिकवता का, की अजून खूप आर्ट होते तेव्हा, मग तुम्ही निप पेंटिंग शिकवता का, तुम्ही एम्बॉस पेंटिंग शिकवता का, करत करत मग ते एन्क्वायरी जशा वाढल्या तसं मी शिकत गेले आणि मी शिकवत गेले.
हा
सो ते क्लासेस म्हणजे एकेकाळी माझ्या क्लासमध्ये मी एकटी जवळजवळ 35 प्रकारचे क्लास घ्यायचे, 35 प्रकारचे आर्ट मी शिकवायचे.
हा. 35 प्रकारचे म्हणजे मेहंदीची हा.
कॅन्डल मेकिंग, मेहंदी, सॉफ्ट टॉईज, वेगवेगळ्या प्रकारची फुलं बनवायचे मी, म्हणजे त्यामध्ये ऑर्गंडी, स्टॉकिंग वगैरे, खूप केमिकल फ्लावर्स वगैरे.
हं, हं,
कलर मेहंदीचं तेव्हा खूप फॅड आलं होतं, मग ती कलर मेहंदी मी शिकवायचे वेगवेगळ्या कलर मधली, ते सगळं.
हा.
नंतर पेंटिंग मध्ये फॅब्रिक पेंटिंग शिकवायचे, म्युरल्स मध्ये असंख्य प्रकार, पॉट म्हणजे काय जे काय मार्केटमध्ये तेव्हा नवीन यायचं ते माझ्याकडे असायचं.
पण दुसरी गोष्ट मला विचारायची होती, आता हे मेहंदी मेहंदी तुम्ही आधीपासून, पुन्हा हे सॉफ्ट टॉयचं, बाकीच्या हे जे मार्केटमध्ये आल्या ते शिकला कुठे तुम्ही?
शिकले मग मी, क्लास शोधायचे, खूप क्लासेस होते ते पुण्यात, प्रचंड क्लास होते.
म्हणजे मग आजची मजा, आधी जे अवगत कला आहे त्याच्यातून पैसे मिळायचे, ते पैसे वापरायचे, इन्व्हेस्ट करायचे आणि दुसरी कला शिकायची आणि त्याचे क्लासेस सुरू करायचे.
हा हा, ते परत इन्व्हेस्ट करायचे. येस, दुसरी कला शिकायची. येस.
मग त्याच्यामध्ये सगळ्यांचा सपोर्ट पण चांगला मिळायचा कसं?
नाही, कारण घरच्यांना आवडत नव्हतं मी क्लास घेते ते. त्यांना ऍक्च्युली कसं आहे, ते त्यांच्या बाजूने बरोबर होते.
बरोबर ते.
त्यांना असं वाटायचं की तू एक नोकरी कर, एक सिक्युअर इन्कम राहील आणि तुला सिक्युरिटी राहील.
हा हा हा. सिक्युरिटी.
आणि मला असं झालं होतं की मी नोकरीच नाही करू शकत, मला बॉसिंग चालणार नाही. मी एकच नोकरी केली, एक दिवस केली, तो माणूस माझ्यावर ओरडला, मी त्याला हाड करून निघून, म्हणजे मला शक्यच नव्हतं.
नाही. <laughs> पुणेरी आपलं.
हा
नाही नाही, म्हणजे मी काय म्हणतोय, तुम्ही म्हणताय तो पॉईंट बरोबर आहे की आई वडिलांच्या साईडने ते बरोबर आहे की बाबा तुझी जी डिसेबिलिटी आहे एका साईडला कुठेतरी आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
हा, हो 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 हो
असं नाही की ठीक आहे तुला सगळं आम्ही दिले, ओपन केलं, ठीक आहे, U R normal, पण एका साईडला लक्षात ठेवून बाबा तुझं एक सिक्युअर होऊया, कारण काय उद्या उठून कसं आहे काय म्हणजे पुढचं एकटीला तुला जगावं लागू शकतं, त्याप्रमाणे त्यांचं ते बरोबर होतं.
हो, बरोबर. येस, ते त्यांच्या जागी बरोबर होते.
पण तुम्हाला कोणाचं बॉसिंग नको म्हणून तुम्ही हे सुरू केलं.
हा, आणि मी माझ्या जागी बरोबर होते. मला ह्या सगळ्याचीच आवड होती. म्हणजे मला माहित नव्हतं मला नोकरी लागली असती तरी ती मी किती टिकवली असती ते.
हम्म. हा हा
कारण ते लिमिटेड टाइम मध्ये जा या. बरं, माझे बाकीचेही प्रॉब्लेम की कधी कधी माझा पाय सुजायचा, जखम, तुम्हाला जसं म्हणलं की काही लागलं की मी 3-3 महिने घरात, तर हे माझे क्लासेस थांबणारच नव्हते ना.
हा हा.
मला काही झालं तरी मी बसून क्लास घेऊ शकत होते. सो इथं काही मला प्रॉब्लेम येत नव्हता. म्हणून मी हे करिअर प्रिफर केलं ऍक्च्युली. आणि मग असंच माउथ पब्लिसिटी आणि पेपरच्या ऍडनी खूप क्लास वाढले.
मग तुम्ही पेपरमध्ये ऍड कंटिन्यू द्यायचे?
हा, रेग्युलर असायच्या तेव्हा सकाळ, मग तेव्हा एकच, तेवढं एकच माध्यम होतं क्लास सुरू करायचं.
रेग्युलर. माध्यम. बरोबर.
आणि माउथ पब्लिसिटी खूप व्हायची, त्यामुळे कंटिन्यू स्टुडंट्स असायचे. आणि मग त्यातनं हळूहळू मेहंदीच्या ऑर्डर्स भरपूर मिळायला लागल्या.
ओके.
ऑर्डर मिळायला लागल्यावर असं कळलं की आपण एकटं हे करू शकत नाही आहोत.
हा हा हा
मग मी ज्या मेहंदीला मुली यायला लागल्या त्यांना म्हणलं मी तुम्हाला प्रॉपर ट्रेन करीन, तुम्ही माझ्यासोबत काम करायचं.
हा हा
हा, मग असं करत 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 आता एवढ्या वर्षात, म्हणजे आता माझे क्लासेस वगैरे सुरू करून साधारण 27-28 वर्ष झाली.
झाले.
ऑफिशियल रजिस्टर मी केलं 2000 साली.
2000.
2000 साली मी रजिस्टर केलं. म्हणजे आता आता हा, म्हणजे आधीची 3 वर्ष आपण सोडून देऊ, पण 2000 पासून ते आतापर्यंत माझ्याकडं प्रॉपर ट्रेंड अशा 30 आर्टिस्टचा व्यवस्थित स्टाफ आहे आता.
म्हणजे माझी ही कंपनी आहे. तीच. हा.
30 आर्टिस्ट आहेत आणि बाकीच्या पण भरपूर आहेत, पण ह्या रेग्युलर माझ्यासोबत असतात ह्या मुली सगळ्या ऑर्डर्सना.
ओके. हा.
सो मेहंदीसाठी माझ्याकडे 30 आर्टिस्टचा स्टाफ आहे. आणि मग बाकीच्या कला कसं ते बदलत राहतो ट्रेंड, त्यामुळे मग ते बाकीच्या जसं येतात तसं मी शिकवत गेले.
म्हणजे मेहंदी मेन, बाकी कला येतील तशा.
मेन मेहंदी, येस. हा, आणि मग नंतर केक बेकिंगचं खूप फॅड आलं.
हा.
मग केक शिकले. मग केक्समध्ये कळलं की एकच कोर्स करून चालणार नाही. मग 5-6 ठिकाणून पूर्ण सगळं शिकून घेऊन मी केकचे क्लासेस सुरू केले. आता माझ्याकडे Cake basic to professional पूर्ण कोर्सेस असतात, पूर्ण कोर्सेस.
okay. पूर्ण कोर्सेस. मग हे कोर्सेस तुम्हीच ठरवलं काय शिकवायचं?
हो हो हो. मग मी काय करायचंय, मी 4-5 ठिकाणी शिकायचे.
म्हणजे हा.
मग त्याचं सगळ्याचा एकच टुगेदर कोर्स करायचे, कारण जे गरज नाही फापट पसारा ते कशाला शिकवायचं.
हा. हा. काय गरज पडली?
हा, प्रॉपर तुम्ही एक केक केला तर त्याचं तुम्हाला फिनिशिंग सकट सगळं पटकन जमलं पाहिजे.
हा. हम्म, हम्म.
मग मी तसं केक कोर्स डिझाईन केला आणि मग मी माझा कोर्सेस सुरू करायचे. सेम मग मी आईस्क्रीमचे क्लास सुरू केले, मॉकटेलचे क्लास सुरू केले, चॉकलेट माझ्याकडे म्हणजे जी ब्रँडेड चॉकलेट आहेत, फरेरो रोशर, रफेलो, टॅबलेरॉन, ही सगळी जी बाहेरची चॉकलेट आहेत ती सगळी मी क्लासमध्ये शिकवते.
हा. हा. हा.
आणि जी चॉकलेट आपण 50 रुपये, 100 रुपये, 150 रुपयाला घेतो, ते एक चॉकलेट आरामात घरी तुम्ही अत्यंत कमी किमतीत बनवू शकता.
हम्म. Okay okay.
Proper तसं.
म्हणजे मग तुमचा जो स्टाफ होता त्याची मदत मिळाली पुन्हा सगळ्यांची, मग त्याच्यामध्ये तुम्ही हे सगळं करत गेला आणि मेन मेहंदी, बाकी सगळं चेंज होतील तसं.
भरपूर. हो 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 हो, चेंज होतील तसे. येस.
मग तुम्ही आता बेकिंग म्हणजे केक म्हणला, कुकिंग मध्ये पण कसं आहे?
कुकिंगमध्ये नाही, कुकिंगमध्ये मी फार नाही क्लास घेतले, कारण मला नाही त्याच्यात हे कसं केकमध्ये नवीन व्हरायटी येते, सो ते मी घेतले.
नवीन व्हरायटी. हा.
आणि कुकिंगचे क्लासेस माझी आई घ्यायची, पण तिचं काही एवढं रेग्युलर नव्हतं.
हम्म,
तिचं तिचं काम सांभाळून मग ती चायनीज, पंजाबी असे कोर्सेस घेतले तिने, पण ते काही फार नाही.
हम्म.
मेन केक्स वगैरे.
मग आता तुमचा 30चा जो स्टाफ आहे तो तुमच्याकडेच कायम?
हम्म.
नाही, ते फ्रीलान्सर आहेत.
फ्रीलान्सर.
माझ्या ऑर्डर जेव्हा मेहंदीच्या असतात तेव्हा त्या माझ्यासोबत असतात, पण जेव्हा माझ्याकडे काही ऑर्डर नसतं तेव्हा त्यांच्या त्यांच्या ऑर्डर्स वगैरे सगळं सुरू असतं.
मग तुम्ही त्यांना महिन्याला पगार वगैरे असं नाही आहे, ऑर्डर आली की तेवढ्या त्यांचं पेमेंट.
नाही, ऑर्डर झाली की त्यांचे पेमेंट्स. पण सीझनला भरपूर ऑर्डर्स असतात, म्हणजे एकेका दिवशी आम्ही 4-4 ऑर्डर हँडल करतो. सो मला खूप मुली लागतात, म्हणजे माझ्या मुली संपतात आणि अजून मला बाहेर नवीन जुन्या शिकलेल्या जुन्या स्टुडंटना पण मला बोलवून घ्यावं लागतं की कामासाठी या म्हणून.
बोलवून घ्यावं लागतं आणि ते येतात.
हो, ऑब्व्हियसली.
म्हणजे तुमचं एवढं रिलेशन आहे <chuckles> म्हणजे मग असं म्हणूया की तुमच्या ज्या आर्ट मधून किंवा या क्लासेस मधून, कोर्सेस मधून तुमचं एवढं हे रीच आहे,
तेवढं आमचं नातं खूप, रिलेशन खूप मेंटेन आहे. येस, माझं PR खूप छान झालाय, खूप छान झालं.
<chuckles> म्हणजे भरपूर जणांच्या सोबत कनेक्शन आहे.
भरपूर भरपूर.
आणि
म्हणजे मला सांगायला आनंद होतो, मी कुठंही गेले तरी मला माझी कोणतरी स्टुडंट भेटते, कुठली तरी स्टुडंट मला भेटते. ओळखलं का मी तुमच्याकडे तेव्हा ते क्लास केले होते, इतक्या माझे स्टुडंट मला भेटतात. सो खूप छान माझं ओळख निर्माण झाली क्लासेसमुळे.
<laughs> आणि मला एक विचारायचं दुसरी गोष्ट, मग आता तुम्हाला फॅमिली सपोर्ट कसा मिळत गेला?
आणि
म्हणजे आता ठीक आहे, सुरुवातीला छोटा असल्यामुळे कोण हे करत नाही, पण कसं असतं एक एकदा ज्यावेळी वाढत जाते किंवा पब्लिसिटी होत जाते किंवा बाबा हा ना हिचं आता चांगलं वाढत आहे, हिला आता चांगला सपोर्ट मिळत आहे, मग त्यानंतर त्यांचा सपोर्ट मिळत गेला कसं?
हा, हो, सपोर्ट मिळत गेला की मग काही मटेरियल लागलं आणून द्या, किंवा काही एक्झिबिशन्सला मी असायचे, एक्झिबिशन पण मी भरपूर केले. माझी मेन ऍड एक्झिबिशन मधनं पण झाली.
हा
लोक तिथं बघायचे मला मेहंदी काढताना, मग ऑर्डर्सना बोलवायचे.
हा.
मग तिथं पण काही स्टॉलवर गरज लागली तर येऊन बसणं वगैरे, असं मला घरून भरपूर सपोर्ट मिळाला.
मग त्यावेळी जाताना कसं, मग तुम्ही त्यावेळी चालत होता कसं?
हो, मी चालत होते. मी माझी गाडीवर जायचे, सगळं सामान घेऊन, 2-2 4-4 पिशव्या, दिवसभर तिथं 9 ते रात्री 9 बसायचे.
हा.
हो, भरपूर. तेव्हा माझं मार्केटिंग सगळं मेन एक तर सकाळ पेपर आणि एक्झिबिशन, त्याच्यामुळे माझं मार्केटिंग झालं.
मग एक्झिबिशन फक्त पुण्यामध्ये काय
नाही, फक्त पुण्यामध्ये, बाहेर नाही, पुण्यात.
बाहेर नाही? कारण एवढा प्रवास वगैरे
हा प्रवास आणि ते सगळं सामान मध्ये परवडलं पाहिजे ना राहणं. आपलं राहणं म्हणजे मला असं कुठं पण राहून देऊन नाही चालत, सगळं व्यवस्थित सोयी असेल तर मी राहू शकते. सो पुण्यात, आणि पुण्यात काय कमी एक्झिबिशनला, पुणे सोडून कुठे जायची आवश्यकताच नाही.
नाही, ते आहेच खरं. आणि कंटिन्युअस एक्झिबिशन सुरू जातात, आज काय इकडे उद्या तिकडे.
कंटिन्यू एक्झिबिशन. हो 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 पेपरमधनं.
मग तुम्हाला एक्झिबिशनची माहिती कशी मिळायची? पेपरमधून. म्हणजे पेपर मेन रोज.
येस, पेपर मेन सकाळ.
मग याच्यामध्ये वाचन पण सुरू,
हो, वाचन सुरू, सगळं सुरू होतं, काही बंद केलं नाही की हे सुरू केलं म्हणून ते सोडलं, असं काहीच झालं नाही.
सगळं सुरू. <clears throat> मग आता हे झाल्यानंतर मग तुमचं आता वैयक्तिक लाईफ बद्दल जर बोलायला गेलं, लग्न वगैरे असं कसं काय?
लग्न झालं माझं 2004 साली. पण आमच्यात बरेच नंतर माझ्या लक्षात आलं की आमच्यात वैचारिक मतभेद भरपूर आहेत दोघांमध्ये.
ओके. हा.
सो मग आम्ही ठरवलं की सेपरेट होऊयात, कारण असं कचकच करत आणि असं एकमेकांसोबत राहून एक खोटं फॅमिली पिक्चर तयार करण्यापेक्षा सेपरेट होऊ आणि आपापलं लाईफ जे आहे ते व्यवस्थित जगू.
म्हणजे तुम्ही तो नंतर विचार केला दोघांनी मिळून आणि त्याच्यामध्ये हे झालं वैचारिक मतभेद.
हो हो हो
मग त्याच्यामध्ये तुम्हाला मुलगा वगैरे?
हो, मला मुलगा आहे समर्थ.
हा हा.
आणि म्हणजे माझी फॅमिली तर सगळी मला सपोर्ट करते, पण माझा मेंटल सपोर्ट, सगळ्यात मोठा सपोर्ट माझा मुलगा आहे आणि तो खूप मला मदत करतो. म्हणजे खूप, हो, खूप लहान वयापासून तो मॅच्युअर झाला आणि अतिशय त्याची मला हेल्प होते.
24 तास तुमच्यासोबत काय म्हणजे? हम्म हम्म. ते माणसाला म्हणतात ना की परिस्थिती माणसाला शिकवते, तर त्या लक्षात आलं बाबा आईला मला सपोर्ट द्यायला पाहिजे.
हो, बरोबर. येस. आणि माझं मी सेपरेट व्हायचं एक मुख्य कारण मी तुम्हाला सांगते.
आणि हम्म.
की मला त्याच्यासमोर अशी एक रडणारी आणि अशी काय म्हणतात त्याला, एक डिप्रेस झालेली आई अशी उभी करायची नव्हती.
हा हा हा.
माझी आई स्ट्रॉंग आहे, ती माझ्यासाठी सगळं करू शकते, ती स्वतःचं लाईफ पण आनंदाने जगती आहे, हे मला त्याच्यासमोर माझी इमेज उभी करायची होती. सो तो निर्णय माझ्यासाठी खूप महत्वाचा होता. तो निर्णय घेण्यामागे सुद्धा समर्थनी, तो खूप लहान होता तरी पण त्यांनी एक सपोर्ट मला त्याचा होता.
दिला. म्हणजे काय लागलं ते सांग, माझं हे करून.
सो मी एवढा मोठा निर्णय घेऊ शकले सेपरेशन.
मग ते आता काय करतात आज तसं?
त्यांचं LICचं वगैरे काम चालू असतं आणि समर्थ जाऊन येऊन असतो त्यांच्याकडे, पण त्यांनाही भेटतो. म्हणजे मी त्यांच्या रिलेशनमध्ये मी काही कुठे आले नाही.
नाही, म्हणजे वडील म्हणून तिकडे पण जातो येतो व्यवस्थित, म्हणजे हे हसत खेळत आहे, एकमेकाला मान्य होऊन वगैरे हे झालं.
पण येस येस येस, व्यवस्थित अगदी, काहीच प्रॉब्लेम नाही. हो हो, येस, हो हो हो,
आता दुसरी गोष्ट, आता म्हणजे तुम्ही जसं सांगितलं आम्हाला थोडं आता ऐकावं वाटलं की तुमचे जे रेकॉर्ड्स आहेत, नॅशनल रेकॉर्ड म्हणा किंवा एशियन, त्याच्याबद्दल सांगा मला.
हा, हो, येस. आता मेहंदी तर मी खूप वर्ष करत होते, पण ना मला ना तोच तोपणा आवडत नाही स्वतःला, की ठीक आहे आता इथपर्यंत आपण आलो, स्टाफ रेडी झाला, सगळं झालं, पुढे काय?
हा.
आणि मला मेहंदीनी प्रचंड ओळख दिली. मला सकाळचं बक्षीस मिळालं मेहंदीचं, मला अनेक बक्षिसं मिळाली आहेत मेहंदीमध्ये.
हा,
सो मला ओळख खूप दिली.
म्हणजे कसल्या कॉम्पिटिशन असायचं?
सकाळची मेहंदीची कॉम्पिटिशन व्हायच्या श्रावणात, त्याच्यात मला बक्षिसं मिळाली आहेत.
हा हा हा.
हा, तर पहिलं बक्षीस मिळालं मला, 2-3 वर्ष मला पहिलं बक्षीस मिळालं. नंतर मी भाग घेणंच बंद केलं.
कंटिन्युअस.
हा, कारण मग मला म्हणलं असं बास झालं आता किती वेळ वर्ष, आणि मग पहिलं मिळाल्यावर दुसरं घ्यायला नको वाटतं ना नंतर.
हा, ते ते आपण म्हणतो ना लता मंगेशकर <laughs> फिल्म मी किती घेऊ म्हणून.
हा, सो मग मी तिथं स्पर्धेत भाग घेणं बंद केलं. पण एक मनात होतं की नाही काहीतरी वेगळं इतरांपेक्षा मेहंदी.
हा हा
आणि तो काळ असा होता साधारण 2005 पासनं खूप मेहंदीला अचानक डिमांड आली, ती कला खूप वाढत गेली.
हा हा हा. कारण काय म्हणजे कसं?
नाही म्हणजे लग्न लोकांचं करण्याचा पॅटर्न बदलला, एक एक दोन दोन मुलं, मग सगळंच करा, मग हळद मोठी, मेहंदी मोठी, मग मेहंदी मोठी, मेहंदीची फंक्शन म्हणजे मेहंदी आर्टिस्ट वाढत गेले, डिमांड तसं सप्लाय, सो भरपूर मेहंदी आर्टिस्ट वाढत गेले.
हा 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 हा.
मग म्हणलं की खूप लोक आता मेहंदीमध्ये आलेत, मग आपलं वेगळेपण काय?
बरोबर आहे.
आणि मला जर कलेने एवढा मान सन्मान बक्षिसं दिली तर मी कलेसाठी काय करू शकते?
हा
मग मी शोधायला लागले. मग मला असं झालं की आपण असं काहीतरी वेगळं रेकॉर्ड करू शकतो का? मग मी गुगलवर सर्च केलं, तोपर्यंत गुगल वगैरे आलं होतं सगळं.
हा हा. आलं होतं.
मग सर्च करता मला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचं रेफरन्स मिळाला.
हा
मग मी त्यांना ईमेल टाकला की मी अशी अशी मेहंदी आर्टिस्ट आहे पुण्यातली आणि मला असं रेकॉर्ड करायचंय, पण ते मला एकटीला नाही करायचं, माझ्या सगळे जे स्टुडंट्स आहेत की जे सतत माझ्यासोबत असतात, मला त्यांना घेऊन रेकॉर्ड करायचं.
हा हा. कारण का एकट्यानं नाही, माझ्या ग्रुप बरोबर मी करणार.
हा, एकट्याने नाही, येस, जो ग्रुप माझ्यासोबत सतत आहे मला त्यांना घेऊन करायचं.
हा
मग त्यांचा मला रिप्लाय आला.
हा
मग ते म्हणे तुम्ही मेहंदी मॅरेथॉन करू शकता.
हा.
तर मी त्याची माहिती घेतली, त्यामुळे तुम्ही 12 तासात मॅक्सिमम हातांवर मेहंदी काढायची.
हम्म. ओके. हा.
आणि हे आतापर्यंत कोणीच केलं नव्हतं, त्यामुळे लिमिट हे माझं होतं, म्हणजे तुम्ही काढाल ते लिमिट.
म्हणजे 12 तासाचं रेकॉर्ड एक होतं लिहून ठेवलेलं किंवा असं असावं, पण ते कुणी केलं नव्हतं.
हा, कोणीच केलं नव्हतं.
हा
मग 2016 साली सगळी माहिती घेऊन आम्ही पहिला अटेम्प्ट केला.
हा.
मला काही माहीत नाही, सगळं आनंदी आनंद. एक हॉल छोटासा बुक केला, बॅनर बिनर सगळं छापून आणलं, सगळं करणारी मी एकटीच होते. आणि मग ते रेकॉर्ड सुरू झालं. मग आदल्या दिवशी त्यांनी मला सांगितलं की आम्हाला 12 तासाचं रेकॉर्डिंग, म्हणजे रेकॉर्डिंग पाहिजे, कारण मी त्यांची एक्झामिनर बोलवू शकत नव्हते.
हा, म्हणजे रेकॉर्डिंग, इथं रेकॉर्डिंग घ्यायचं आणि त्यांना पाठवायचं.
हा, व्हिडिओ रेकॉर्डिंग. हा, मग आणि मग त्यांचे नॉर्म्स आले होते की तुमचं टीव्ही वाले तुमच्याकडे आले पाहिजेत, तुमची न्यूज टीव्हीला आली पाहिजे, पेपरला आली पाहिजे. बरं, हे मला यातलं नॉलेज शून्य, कोणाला कॉन्टॅक्ट करायचं, तरी पण खूप प्रयत्न करून सगळ्या लोकांना कॉन्टॅक्ट करून 2016 साली ऑक्टोबरमध्ये नवरात्रात मी अटेम्प्ट केला पहिला. सगळं सुंदर झालं. त्यांनी आम्हाला 1200 हँडचं टार्गेट दिलं होतं, आमचे 1400 हँड झाले.
1400 हँड 12 तासामध्ये.
हो, 12 तासात. कारण मी आणि आम्ही तेव्हा 16च मुली होतो.
हा.
पण नेमकं त्या दिवशी आमिर खान पुण्यात आला असल्यामुळे सगळे न्यूज चॅनलवाले त्याच्या मागे, माझा इव्हेंट कव्हर करायला कुणी आलं नाही, सो तो रिजेक्ट झाला.
<laughs> हा, रिजेक्ट झाला.
हा.
पण एक प्रॅक्टिस झालं म्हणायला हरकत नाही.
हा, प्रॅक्टिस झाली आणि तेव्हा पेपरमध्ये खूप न्यूज आली त्याची, कारण असं पहिलंच केलं होतं कोणीतरी. सो सगळ्या पेपरला न्यूज आल्यामुळे माझं त्या वर्षीच्या ऑर्डर्स एवढ्या प्रचंड वाढल्या की त्या सीझन मध्ये जवळजवळ आम्ही 4.5 लाखाच्या ऑर्डर्स केल्या.
हा, 4.5 लाख.
हो,
सीझन किती महिन्याचा?
3 महिन्याचा फक्त.
3 महिन्याचा.
हो, प्रचंड, म्हणजे रोज 3-3 ऑर्डर आम्ही करायचो की मी बाहेरनं आर्टिस्ट बॉरो केले होते.
बर, एक पॉईंट विचारायचा आहे, ज्यावेळी तुम्ही रेकॉर्ड करता त्यावेळी म्हटलं ना 1400 हात, मग 1400 हात कुठून आणायचे कसे?
आम्ही भरपूर ऍड केली, सगळीकडे बॅनर लावले आणि फ्री मेहंदी काढून मिळेल दोन्ही हातांवर.
हा
फ्री म्हणल्यावर आणि नवरात्रात म्हणल्यावर अतिशय बायका खुश, सगळ्या जणी केवढ्या आपापल्या मैत्रिणींना घेऊन येत होत्या, अजून जाऊन बाहेरच्या बायकांना अगं चल तिकडे मेहंदी काढतायत, असं करून मग नंतर आम्हाला गेट बंद करावं लागलं.
हा हा, म्हणजे एवढे 1400 हात मिळाले.
इतकं मला रिस्पॉन्स. हो हो, अहो भरपूर हात मिळाले, अप्रतिम, म्हणजे सगळं छान झालं, पण तो रेकॉर्डच ऍक्सेप्ट नाही झाला.
<laughs> मग परत
पण मी खुश होते की चला मला काय हवंय, मला बिझनेस हवाय, तो मिळाला.
मिळाला.
पण ते कुठेतरी रजिस्टर होतं की मला हे सेट करायचंय पुन्हा.
करायचं. हा
मग मध्ये 16, 17 तसंच गेलं.
हा हा
18 साली मग मी दिनेश माथवड इथले जे मुरलीधर मोहोळ, त्यांनी मला 2018 साली पूर्ण काय म्हणतात स्पॉन्सरशिप दिली.
हा, स्पॉन्सरशिप.
कारण मग तेव्हा मी काय केलं की आता हे ठेवूयाच नको आपण टीव्हीचं वगैरे, आपण त्यांच्या ज्युरीला बोलवायचं.
हा,
मग तिथे मला जवळजवळ 50-60 हजार रुपये त्यांचे भरावे लागणार होते.
ज्युरीचे. ते कुठे येणार?
हो, indiabookofrecords ते येणार दिल्लीच्या इथे त्यांचं ऑफिस आहे फरीदाबादला, तिथून ते येणार होते.
हा हा हा. हम्म
मग ते सगळे नॉर्म्स होते, मग हॉल चांगला पाहिजे व्यवस्थित सगळंच. मग त्यांचे नॉर्म्स आले की तुम्ही जर ज्युरी बोलवताय तर तुम्ही हे सगळं व्यवस्थित करा.
हम्म. हा,
मग ते बॅनर छापणं वगैरे सगळं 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 झालं.
हम्म
आणि 14 ऑक्टोबर 2018ला सकाळी आम्ही 9ला मेहंदी काढायला सुरू केलं, रात्री 9 पर्यंत त्यांनी टार्गेट, म्हणजे तेव्हा तो पण रेकॉर्ड सेटच नव्हता पुन्हा.
हम्म. टार्गेट तुमचंच होतं.
सो 1622 काउंटेड हातांवर आम्ही मेहंदी काढली 18 जणींनी.
<laughs> हा, मग त्यावेळी पण मिळाले एवढे हात म्हणजे?
हो, तेव्हा तर मुरलीधर मोहोळांची स्पॉन्सरशिप होती, त्यामुळे अख्ख्या कोथरूडमध्ये आमचे बॅनर्स, पूर्ण कोथरूडमध्ये मोठे मोठे बॅनर्स.
हा
स्वतः मोनिका ताई मुरलीधर मोहोळांच्या मिसेस स्वतः ताई दिवसभर तिथे थांबल्या होत्या.
हा
आणि त्यांच्या बचत गटाच्या बायका सगळीकडे ऍड केल्यामुळे नवरात्र होतं तेही, कारण मी सगळे इव्हेंट, हा येस, नवरात्रातच आम्ही केला इव्हेंट.
म्हणजे तो तुम्हाला पहिला जो अनुभव मिळाला तो किंवा नवरात्रामध्ये
आणि तेव्हाही सेम झालं की 9 8:30ला मी गेट बंद केलं, एवढ्या बायका होत्या, त्यामुळे 9ला झालं सगळं. आणि आमचं पहिलं मेहंदीतलं भारतातलं पहिलं रेकॉर्ड सेट झालं 1622 हातात.
1622.
पुण्यामधल्या सुचित्रा खरवंडीकर आणि श्रद्धा कांडे यांच्यासह एकूण 18 महिला कलाकारांनी यामध्ये सहभाग घेत हा विक्रम केला. सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि आर्ट कॉर्नर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ही मेहंदी मॅरेथॉन पुण्यातल्या बेडेकर गणपती सभागृहामध्ये पार पडली.
येस.
त्यानंतर कोणी ट्राय केलाय?
नाही नाही.
नाही. मग तुम्ही तरी ट्राय केलाय का?
हो, मग मी एशिया बुक ऑफ रेकॉर्ड साठी अप्लाय केलं.
नाही नाही नाही, इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड साठी तुम्ही परत ट्राय केला नाही? बाबा 1622 कशाला, आपला जाय तर राहू देत.
नाही नाही, परत नाही, नाही, हा आपलं तर राहू दे परत. आणि मग मध्ये कोविड झालं, माझा लगेचच विचार होता की 16, 17, 18 साली झाल्यावर 20 साली वगैरे एशिया करायचं, पण मग कोविडमुळे सगळा गोंधळ झाला.
हा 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 हा.
मग 20, 21 तसंच गेलं, 22, कारण कोणी उभंच केलं नसतं स्पॉन्सरशिपसाठी, लोकांकडे पैसा होता, मला म्हणलं मेहंदीसाठी कुठे.
पैसा नव्हता.
मग परत 23 मध्ये माझ्या डोक्यात ते चक्र सुरू झालं की नाही आता आपण केलं पाहिजे.
हा हा,
आणि मी यावेळेला ठरवलं की आता आपण एक काम करूयात, जेवढ्या स्टुडंट्स आहेत सगळ्यांशी बोलले, म्हणजे आपण कॉन्ट्रीब्युशन काढू, म्हणजे आपल्याला स्पॉन्सरशिपसाठी कोणाकडे जावं नाही लागणार, फक्त हॉलची स्पॉन्सरशिप आपण घेऊयात.
बरोबर आहे.
मग सगळ्या मुली तयार झाल्या, कॉन्ट्रीब्युशन झालं.
हं.
माझ्या ताई आहेत, कीर्ती ताई आणि सर, त्यांनी मला सर्टिफिकेटचं स्पॉन्सरशिप दिली, मुलींच्या सर्टिफिकेटचे जे काय त्याची अमाऊंट लागत होती ते
हा हा. त्याला किती खर्च सांगितला त्यांनी? एशिया बुक ऑफ रेकॉर्ड त्यात आता मला सांगा, नॅशनल ते तुम्ही सांगितलं, एशियाची सुरुवात सांगा ना, त्यांना रजिस्टर केला, फोन ईमेल केला.
पर सर्टिफिकेट. हा सेम जसं एशियाचं इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचं एशिया बुक ऑफ रेकॉर्ड आहे. मग परत त्यांना मी सगळं पाठवलं, त्यामुळे आपकाही रेकॉर्ड आहे मॅडम, आपको वही तोडना है एशिया के लिए.
हा
म्हणलं बरं झालं, ते एक फार चांगलं झालं.
हा हा.
मग त्यांनी परत नॉर्म्स पाठवले, त्यांची जज कंपल्सरी पाहिजे वगैरे.
हम्म,
मग ते म्हणे की तुम्ही दिवसभर रेकॉर्डिंग करा, पण फायनल तुम्हाला चेक करायला आमची ज्युरी येते.
हम्म, हम्म.
म्हणलं ओके. मग ते हॉल बिल बुकिंग झालं सगळं. आणि मग तेव्हा मोनिका मोहांकडनं आम्हाला हॉलची स्पॉन्सरशिप मिळाली.
परत त्यांनी त्यावेळी पण दिली,
येस येस, त्यांनी तेव्हा हॉलची स्पॉन्सरशिप दिली, खूप मदत केली.
म्हणजे त्यांनी तुम्हाला मदत केली. हम्म, हम्म.
आणि कुठलीही रिटर्न मध्ये अपेक्षा न करता की तुम्ही मला भेटायलाच या, ऑफिसला या, मला कुठलीही हेलपाटे मारायला न लावता मला त्यांनी अतिशय मदत केली दोन्हीही इव्हेंटला.
हा हा. दोन्ही इव्हेंटला.
येस.
हा
आणि मग एशिया बुकच्या वेळेला तर सगळ्या मुली खूप एक्सायटेड होत्या. त्यात आमचे हॉल दोनदा चेंज झाले, कारण हॉलचा खूप गोंधळ झाला होता सगळा.
हा.
अगदी म्हणजे 4 दिवस आधी हॉल दुसरा बदलला गेला, इतके सगळे घोळ होऊन.
2023 साली माझं 22 ऑक्टोबरला एशिया बुक ऑफ रेकॉर्ड सकाळी 9ला सुरू झालं.
हा
तेव्हा अजून एक्सपिरियन्स होता सगळा, त्यामुळे जरा रिलॅक्स होते मी पण, आणि मुलींना एक्सपिरियन्स होता की काय स्पीडनी हात काढायचे.
हा हा रिलॅक्स होत. हा
सो सेम सगळ्या कोथरूडवर बॅनर बिनर जोरात ऍड केली होती, रेडिओ मिरचीवर ऍड केली होती. तेव्हा सोशल मीडिया आता तो जोरातच होता 23 साली.
बरोबर आहे.
सो प्रचंड तेव्हा ही बायका आल्या, अतिशय खुश होत्या. आणि मला सांगायला खूप छान वाटतं की आपल्याकडे अजूनही ज्या विडो असतात की ज्यांचे मिस्टर गेले त्यांना कुणीही मेहंदीच्या कार्यक्रमासाठी अजूनही ती एक ट्रेंड आहे की त्यांना पटकन कोणी विचारत नाही की तुम्हाला मेहंदी काढायची का.
बोलत नाही किंवा त्यांच्या मनामध्ये पण ते येतं.
हा, सो तिथे आम्ही तसलं काही ठेवलं नव्हतं. प्रत्येक लेडीज येऊ दे कोणी, आम्ही मेहंदी काढून देणार.
हा
सो अगदी 4 वर्षाच्या मुलीपासनं ते 80 वर्षाच्या आजीपर्यंत सगळ्यांनी मेहंदी काढून घेतली आणि आम्हाला खूप ब्लेसिंग्स मिळाले त्या कार्यक्रमामध्ये आणि अतिशय सक्सेसफुल प्रोग्राम झाला तो.
हा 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 हा
आणि 2600 प्लस हातांवर, 2642 हातांवर आम्ही 12 तासात मेहंदी काढली. 42.
2642 हातांवर तुम्ही आणि तुमचे किती?
येस. माझ्या 24 स्टुडंट्स आणि मी. हा, म्हणजे हे काउंटेड आहेत बरं का, अनेक जण रजिस्टर न करताच घुसत होते, काय ते चाललं होतं, पण काउंटेड 2642 हातांवर मेहंदी काढून माझं एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स पहिलं सेट झालं, ते पण भारतातनं पहिलं.
24 स्टुडंट आहेत तुम्ही. पहिलंच सेट झालं भारतातूनच. आणि हे एशियामध्ये दुसरं कोणी नाही केलं, कोणीच नाही केलं.
नाही नाही, कोणीच नाही. नाही.
मग हे तुम्ही रेकॉर्ड केलं. आता आम्हाला एक सांगा की ते रेकॉर्ड केलं बरं. मंडळी, हिने जे नाव घेतलं ना कीर्ती ताई, म्हणजे त्या म्हणजे कीर्ती देव, ज्यांची आपण इंटरव्ह्यू ऑलरेडी घेतलेली आहे, म्हणजे त्यांचं हे एक सामाजिक कार्य म्हणून की मैत्रिणीसाठी त्या झटल्या पूर्ण, त्यांनी एक स्पॉन्सरशिप दिली.
हो, कीर्तिताई माझी खूप मोठी सपोर्ट सिस्टीम आहे अतिशय. म्हणजे काहीही असू दे, तिला सांगितलं आणि तिने केलं नाही असं आजपर्यंत तरी झालेलं नाही.
आणि दुसऱ्या पुढच्या याच्या व्हिडिओमध्ये मी ज्यादा माहिती देईन त्याच्याबद्दल, कारण का आमचं दोघांचं ते कनेक्शन पण आहे. बरं, ते झाल्यानंतर मला एक सांगा की तुम्ही आता हे जे रेकॉर्ड केला 30, किती मुली तुमच्या सहकारी?
आता 25 होत्या या रेकॉर्डला.
25 आणि तुम्ही 26.
हा,
तर तुम्हाला आता मग एवढी सवय झाली, एका हातावर मेहंदी काढायला तुम्हाला किती वेळ लागतो?
7 मिनिटं अरेबिक मेहंदीला.
7 मिनिटं. म्हणजे ती अवघड असेल अरेबिक.
हो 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 हो
मग त्याच्यामधलं एवढं
हो. मग मी स्वतःही सांगायला मला आनंद होतो, मी स्वतःही तेव्हा 12 तास कंटिन्यू बसले होते, एकदाही जागेवरनं न उठता मी 12 तास बसून मेहंदी काढली.
हा न उठता.
मुली तरी थोडंसं मध्ये पाणी प्यायला किंवा एक उठत होत्या, पण मी बिलकुल उठले नाही. मला तेवढं बसवलं आणि ही खरंच माझ्यावर गुरूंची खूप मोठी कृपा आहे, मी त्या दिवशी बसू शकले.
गुरुजी कृपा म्हणजे ती उपासना म्हणा ना एक, ते उपवास म्हणतो ना आपण, ते उपवासच घडला ना, बाबा मी हलणार नाही, मी हे काढणार, कारण मला एक ते करायचं आहे.
हो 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 हो, येस,
आणि एक जरी हात एक्स्ट्रा काढला तरी ते एक रेकॉर्ड झाला
हो बरोबर. म्हणजे आमचे त्यांनी दिलेलं टार्गेट 1622 जे माझंच मुळे ते आमचं 6लाच कंप्लीट झालं होतं, पण पुढे तास कंप्लीट करायचे होते, म्हणून आम्ही 3 तास मग निवांत येऊ देत, काढा असं. आणि या दोन्ही इव्हेंटला म्हणजे 18च्या इव्हेंटला तर समर्थ खूप छोटा होता, पण आता 23च्या इव्हेंटला अक्षरशः कीर्तिताई, माझी काकू आणि समर्थ या तिघांनीच तो इव्हेंट पूर्ण, म्हणजे मी तर पूर्ण मेहंदीमध्ये होते, पण या तिघांनीच मॅक्सिमम सगळं मॅनेज केलं तिथलं.
हा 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 मग आता हे तुमचे रेकॉर्ड झाले, त्याच्यानंतर तुम्हाला त्यांनी काय काय दिलं? सर्टिफिकेट दिलं काय?
सर्टिफिकेट दिले, मेडल्स दिले, सगळ्या मुलींना सर्टिफिकेट घेतले आम्ही, ज्यांना मेडल हवे होते त्यांना मेडल घेतले. आणि हे सगळं पेड असतं त्यांच्याकडनं, 3 का 4 सर्टिफिकेट हा त्यांचे फ्री येतात त्यांच्या पॅकेजमध्ये, बाकीचे पेड असतात.
मग तुम्हाला नॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड साठी 50-60 हजार रुपये खर्च आला, याला किती झाला साधारण?
मग हो. नाही, 50-60 हजार रुपये फक्त ज्युरीच आहे. मला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी खर्च आला साधारण 1.5 लाख रुपये, तो पूर्ण मोहांनी स्पॉन्सरशिप दिली होती.
1.5 लाख.
आणि यावेळेलाही तसाच खर्च आला सेम, पण याला मी कॉन्ट्रीब्युशन काढून केलं आणि थोडाफार काय वरचा आला तो मी माझा टाकला माझ्या ह्याच्यातनं, आणि सर्टिफिकेटची पूर्ण स्पॉन्सरशिप देव मॅडमची होती.
साधारण मॅनेज केलं. तर मंडळी, आपण आता त्यांचं करिअर पाहिलं की शिक्षणानंतर त्यांना मेहंदी आर्टमध्ये आवडते, ते या लेवलला गेलं की direct India book of records आणि एशियन बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये रेकॉर्डच झालेलं आहे आणि असं कोणीही केलेलं नाही. पहिलं रेकॉर्ड इंडियामध्ये करणाऱ्या त्या मॅडम आहेत. तर आता आपण पाहिलं आणि हे मेहंदीचं आर्ट तर तुमचं अजून सुरूच आहे, हे तर आता लाईव्हलीहूडच आहे सगळं.
हो, सुरूच आहे. येस येस येस. आर्ट म्हणजे हे स्ट्रेस बस्टर असतं. मी भरपूर आर्ट शिकते, त्यामुळे मला जेव्हा जे वाटतं ते मी सुरू करते, नवीन नवीन त्याच्यामध्ये जे काय पॅटर्न्स येतात ते.
तर मंडळी, आपण आता हे पाहिलं, याच्या पुढची माहिती पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.